If you are someone who is seriously looking to start your career in banking, this message for you. Yes guys, I R B F Institute of Retail Banking and Finance एक फ्री वेबिनार घेऊन आलेला आहे त्या मुलांसाठी जे प्रायव्हेट बँकमध्ये आपलं करिअर लॉन्च करायचा विचार करतायत. या वेबिनारमध्ये बेसिकली काय होणार आहे? या वेबिनारमध्ये पूर्णपणे बँकिंगचा रोडमॅप, कशा प्रकारे प्रायव्हेट बँक्समध्ये like H D F C असो, ॲक्सिस असो, कोटक असेल, इंडसइंड असेल, I D F C असेल, ॲक्सिस बँक बोललोच आहे तुम्हाला, या सगळ्या बँक्समध्ये कसं रिलेशनशिप ऑफिसर असेल, ASSISTANT MANAGER असेल, पर्सनल बँकर असेल, कॅशियर्स असतील, ऑथरायझर असतील, जे ऑपरेशनचे रोल आहेत, या सगळ्यांमध्ये कसं प्लेसमेंट होतं, त्याचा रोडमॅप काय आहे, त्यांचे पॅकेजेस काय आहे, त्यांना सॅलरी भेटते किती, कशा प्रकारे त्यांचं प्रमोशन्स पुढे ग्रोथ कसा होतो, सॅलरी हाईक्स होत्यात कसा, या सर्वांचं एक रोडमॅप या वेबिनारमध्ये सांगितलं जाणार आहे. आणि येस, या वेबिनारमध्ये जे मुलं येतात त्यांची बेसिक इलिजिबिलिटी क्रायटेरिया या जॉबसाठी प्रायव्हेट बँकच्या त्याच्यासाठी एक क्रायटेरिया असतो. त्याच्यात मिनिमम तुमचं ग्रॅज्युएशन तर असलंच असलं पाहिजे, तुम्ही महाराष्ट्रातले असले पाहिजे, त्याचसोबत तुमचं मिनिमम वय हे सव्वीस वर्षाच्या खाली असलं पाहिजे आणि त्याच्यासोबतच तुमच्यावरती कुठलीही पोलीस केस नसली पाहिजे, एफ आय आर नसला पाहिजे आणि तुमचा सिबिल साडेसहाशेपेक्षा जास्त असला पाहिजे किंवा मायनस वन असला तरीही चालेल. या सगळ्यानंतर तुम्ही या वेबिनारसाठी रजिस्टर करू शकता जर या क्रायटेरियामध्ये तुम्ही फिटमेंट बसत असाल तर. येस, हा कुठलाही मोटिवेशनल वेबिनार नाही आहे किंवा कुठलंही एक मोटिवेशनल लेक्चरही नाही आहे. यामध्ये फक्त ज्या मुलांना करिअर करायचे बँकिंगमध्ये त्यांनीच रजिस्टर करा. त्याच्यामध्ये पूर्ण रोडमॅप, ॲक्च्युअल नॉलेज काय लागतं ते सर्व इन्फॉर्मेशन मी देणार आहे. भरपूर लोकांच्या मनात हा प्रश्न आला असेल की फक्त I R B एफच का निवडायचं, कारण गाईज आमच्याकडे बारा वर्षापेक्षा जास्त बँकिंग एक्सपिरियन्स आहे, जिथे मी स्वतः किंवा माझ्या टीमने पंधरा प्लस इयर्स काम केलेलं आहे डिफरंट डिफरंट बँक्समध्ये. त्याचसोबत जे आमच्याकडे ट्रेनर्स आहेत ते स्वतः टेन प्लेयर्स टेन प्लस इयर्सचा एक्सपिरियन्स कॅरी करतात त्यांच्यासोबत, त्यांच्याकडे त्या स्किल्स आहेत. आणि येस, आतापर्यंत I R B F Institute of Retail Banking and फायनान्सने महाराष्ट्रातल्या जवळजवळ ऐंशी टक्के जिल्ह्यांमध्ये दोन हजारापेक्षा जास्त प्लेसमेंट्स दिलेले आहेत मुलांना. आणि येस, ते मुलं कुठेही फेक कमिटमेंट्स किंवा फेक प्रॉमिसेसमध्ये अडकून नाही बसले किंवा कुणी त्याला केले असतील त्याला बळी नाही पडले. त्यांनी I R B F सोबत जॉईन व्हायचा विचार केला आणि आज ते सिक्युअरली आपला फर्स्ट जॉब स्टार्ट करून अर्निंग्स करतायत महाराष्ट्रातल्या मोस्ट ऑफ the जिल्ह्यांमध्ये. या पूर्ण वेबिनारमध्ये इंटरव्ह्यू सीट तर भेटेलच भेटेल, पूर्ण एक तुम्हाला ब्राउशर भेटेल ज्यामध्ये पूर्ण इन डिटेलिंग बँकिंग करिअरची आहे ते तर सांगितलंच सांगितलं जाईल. याचसोबत पहिला जॉब मिळून कसा देता येईल ह्यासाठी सुद्धा पूर्ण मार्गदर्शन म्हणा, एक इन्फॉर्मेशन म्हणा, हे सर्व काही तुम्हाला सांगितलं जाईल. फक्त एकच गोष्ट आहे, त्यानंतर तुमचं जॉब फर्स्ट जॉब तीस ते नव्वद दिवसामध्ये लावून देण्याची जिम्मेदारी पूर्ण Institute of Retail Banking and फायनान्सची असेल, माझी असेल या ट्रेनिंग नंतरला. पण मित्रांनो, वापस रिपीट करतोय, हा वेबिनार फक्त फ्रेशर्ससाठी आहे ज्यांचं वय सव्वीस वर्षांच्या खाली आहे, ते ग्रॅज्युएट आहेत, महाराष्ट्रातले आहेत. हा कुठल्याही वर्किंग प्रोफेशनलसाठी नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे मुलं आपल्या करिअरसाठी सिरियस आहेत त्यांनीच खाली दिलेल्या लिंकवर आपला रजिस्ट्रेशन करा, आपली डिटेल्स फिल करा. त्यानंतर माझी टीम तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल. वेबिनारमध्ये या, तिथे पूर्ण इन्फॉर्मेशन देईल. तुमच्या मनातले डाऊट्स विचारा, त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. सो प्लीज खाली दिलेल्या लिंकवर आपली डिटेल्स फिल करा आणि वेबिनारमध्ये भेटा मला आणि तुमच्या मनातले जे काही डाऊट्स असतील ते तुम्ही मला विचारू शकता. मला अजून चांगल्या पद्धतीने तुम्हाला सांगता येईल वेबिनारमध्ये. सो जे राईट कॅन्डिडेट आहे, ज्यांना इंटरेस्ट आहे करिअर सुरू करायचं आहे, बँकिंगमध्ये इंटरेस्ट आहे, एक राईट प्लॅटफॉर्म पाहिजे, त्यांनी प्लीज खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून रजिस्टर करा. Thank you so much.